मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा व्हिडिओचा विषय राजकीय आहे. मी जे भविष्य वर्तवलेलं होतं त्याविषयी आहे. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. अभिवादन करताना आज माझ्या पत्नीचा ला जाऊन नऊ महिने झाले. आज तिचा श्राद्ध दिवस आहे, मासिक श्राद्ध. म्हणून पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी यूट्यूबवर, व्हॉट्सॲपवर आणि फेसबुकवर काही व्हिडिओ टाकले होते. तो एक महाराष्ट्राच्या राजकारणाचा होता आणि महाराष्ट्रात राजकारण कसं होईल, कितपत जागा येतील याच्याविषयी केलं होतं मी. हा व्हिडिओ मी गुवाहाटीहून टाकले होता, त्यावेळेला तिथे हजर होतो मी. आता इतक्या लांबून मला काही मो मोबाईल आले, त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी केलं आणि मी तो राजकारणाच्या विषयी आहे असताना आता मी नुकताच दौऱ्यावरून आलो आहे. जवळपासचा दौरा होता आणि नंतर मी मी वर्तमानपत्र हाती आलं आणि वर्तमानपत्रात जे निकाल आले त्या निकालानुसार मी माझी आपण व्हिडिओ जो केला आहे तो आपण पाहू शकतात. त्याच्यात केल केलेली भविष्यवाणी ही सर्वतः शंभर टक्के खरी ठरली असंच म्हणायला हवं. आपण त्याच्याविषयी गोषवारा करूया. नंदुरबारला चा जो विजय झाला आहे, ॲडव्होकेट गोपाल पाडवी काँग्रेस, जळगाव स्मिता वाघ भाजप, रावेर रक्षा खडसे भाजप, अमरावती वानखेडे काँग्रेस, वर्धा अमर काळे काँग्रेस, चंद्रपूर दानेकर काँग्रेस, रामटेक बारवे काँग्रेस, गडचिरोली डॉक्टर किसन काँग्रेस, नांदेड चव्हाण काँग्रेस, नागपूर गडकरी B J P, Nashik Wanjhe Uddhav Thackeray Congress, Yavatmal Deshmukh Uddhav Thackeray Congress, प परभणी संजय जाधव उद्धव ठाकरे काँग्रेस, मुंबई उत्तर वायकर शिंदे गट, मुंबई दक्षिण अनिल देसाई उद्धव ठाकरे काँग्रेस, मुंबई उत्तर गायकवाड काँग्रेस, उत्तर पूर्व संजय पाटील उद्धव ठाकरे काँग्रेस, मुंबई उत्तर गोयल भाजप, Raigad Tatkare Congress, Pune Mohol B J P, Baramati Supriya Sule Congress, Shirur Amol Kolhe Congress, Shirdi Waghchaure Uddhav Thackeray Congress, Osmanabad Raje Nimbalkar Uddhav Thackeray Congress, Madha Mohite Patil Congress, Kolhapur Shahu Maharaj Congress. ह्या अशा तीस जागेची भवितव्य मी ठरवलं होतं. तर एकतीस जागाविषयी मी बोललो होतो, तर तीस जागेचं अनुरेटू हे खरे ठरलेलं आहे. आता इथे एक सत्ता जी होईल ती सत्ता पलट होईल हे पण मी माझ्या व्हिडिओ सांगितलं आहे. तुम्ही व्हिडिओ तो पाहू शकता, यूट्यूबवर आहे. मी वर्तमान व्हॉट्सॲपला तो आता वर्तमान मी पाहून तो टाकलेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आता ह्या प्रत्येकाच्या कुंडल्या काही माझ्याजवळ नव्हत्या, परंतु मी एक नवीन मी सूत्र जारी केलेलं आहे. अनुभवाखातर मी त्याचं परीक्षण करतो आहे. तर ते मी मागेही बोललो होतो की नव्वद, नव्याण्णव आणि शंभर पावतर आपण त्या सूत्रानुसार जातो. जे जे स्थानिक आहे म्हणजे आपण जन्माच्या वेळेला जे आहे तर जन्मठिकाण महत्त्वाचं मानतो, त्याचप्रमाणे निवडणुकीचं ठिकाण पण महत्त्वाचं आहे. आणि निवडणुकीचं ठिकाण महत्त्वाचं असताना मग आपण त्या उमेदवाराचं नाव न पाहता काँग्रेस किंवा भाजप किंवा शिंदे गट किंवा जे राज राज ठाकरे गट, अजित पवार गट जे काही असेल त्यांचे त्यांचे आपण तो ताळमेळ घालून ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघण्याचा आपण प्रयत्न करतो. तर मला आता अन मागचे मागेही मी रक्षाताईविषयी बोललो होतो की सगळ्यांनी रक्षाताईला तिकीट मिळणार नाही असे सर्व धरून चालले होते, परंतु मी एकमेव ज्योतिषी होतो की रक्षाताईलाच तिकीट मिळेल हे शंभर टक्के आणि ते माझं ठरलेलं आहे. महाराष्ट्र न्यूज चॅनलला मी त्यावेळेला महाराष्ट्र न्यूज चॅनल माझी मुलाखत घेतली होती, त्यावेळेला मी त्यांना सांगितलेलं होतं आणि त्याच्यामध्येही मी पुष्कळसं त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी पण ते हा व्हिडिओ पण त्यांनी त्यांच्या चॅनलवर जाहीर केलेला आहे, आपण तो पाहू शकतात. हे सर्व मी करत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्य, आपलं तुमचं मनोगत असते, तुमचं धैर्य असते, तुमचा दिलासा मला असतो, याच्यामुळेच मी यशस्वी होतो एवढं मात्र नक्की. असं असताना आजच्या कार्यक्रमाला विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. पुढचा व्हिडिओ आपण महत्त्वपूर्ण, प्रत्येक व्हिडिओ असतोच पण महत्त्वपूर्ण विषयाचाच घेणार आहोत आणि आपण लोकांनी प्रतिक्रिया द्याव्या. माझा पत्ता लक्षात घ्या, विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. पुनश्च पत्ता मी सांगतो, विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मला जे प्रतिक्रिया देतील आणि जे आपल्याला लिखित स्वरूपात देतील, आता हे पोस्टाच्या मार्फतच आपण द्यावं आहे. आपला पूर्ण पत्ता पिनकोड नंबरसही मला त्याच्यामध्ये द्यावा. माझ्याकडनं मी आपणाला विनामूल्य यंत्रसिद्धी पाठवेल. ती आपण काच फ्रेम करायची आहे. त्याच्याखालील मंत्र ज्या आपल्याला सवड असेल त्यावेळेला म्हणायचा आहे आणि तो सर्वांना दिसेल असंच लावायचा आहे. आपल्याला प्लॅस्टिक कव्हरमध्ये ते टाकू नका, लॅमिनेशन करू नका किंवा असंही लावू नका. काच फ्रेम लावण्याने त्याला स्फटिकाचं रूप येते आणि ते प्रभावी होते. आपल्याला आपलं वास्तूत काही दोष असेल किंवा घ काही घराणे दोष असतील, काही अडचणी असतील, समस्या असतील, त्या निवारण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यात तुम्ही पण सहभागी व्हावं. मी विनामूल्य पाठवणार आहोत, त्याच्याबद्दल मी कुठेही दक्षिणा घेत नाही. अशा असताना आपण मात्र श्रद्धा असेल तरच आपण ही यंत्रसिद्धी लावावी. पुनश्च सर्वांना अभिनंदन करतो आणि माझे यूट्यूब पाहत आहात त्या सर्वांना मी धन्यवाद देतो, शुभ आशीर्वाद देतो. सर्वांनी सुखी राहावं, आरोग्यवत राहावं, लक्ष्मीवंत व्हावं, यशस्वी व्हावं, हा माझा आशीर्वाद तुम्हा सर्वांना आहे. बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य.